कुशल आणि रोजगारक्षम महाराष्ट्र घडवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. श्रीमंत गरीब, जातीपातीच्या पलीकडे युवकांना कार्यक्षेत्रात पुढे नेण्याची संधी फडणवीस देत आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी तब्बल 5500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
ज्याच्यामध्ये एखाद्या आमच्या तरुणाला त्याच्या शैक्षणिक अर्हतेनुसार, मग तो 10वी असेल, 12वी असेल किंवा ITI असेल, पॉलिटेक्निक असेल, त्यानुसार जर कोणी नोकरी दिली तर 10,000 रुपये महिन्यापर्यंतचा त्याचा पगार हा राज्य सरकारच्या वतीनं दिला जाईल आणि 10 लाख तरुणांना अशा प्रकारे नोकऱ्या देण्याचा निर्णय आपण घेतला.
18 ते 35 वर्षांदरम्यानचे युवक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. देवाभाऊंनी या योजनेतून शासकीय, निमशासकीय कार्यालयं, महाविद्यालयं, उद्योग आणि स्टार्टअप्समध्ये युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या आहेत. देवाभाऊंच्या या प्रयत्नांमुळे युवकांना रोजगार क्षेत्रात आवश्यक कौशल्य आणि अनुभव मिळतोय.